तालुक्यातील स्वस्त धान्य आणि केरोसिन दुकानदार यांच्या प्रलंबित असलेल्या मागण्यांसाठी शासनाकडून तात्काळ कारवाई व्हावी अशी मागणी करत तहसीलदारामार्फत जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. अखिल महाराष्ट्र स्वस्त धान्य दुकानदार परवानाधारक महासंघ ही All India Fair Price Shop Dealer Federation नवी दिल्ली या केंद्र सरकार मान्य संघटनेशी संलग्न महासंघ असून दुकानदारांच्या अडीअडचणींना समस्या मागण्या सोडविण्यासाठी कटिबद्ध संघटना आहे. All Fair Price Shop Dealer फेडरेशनच्या वतीने देशभरातील स्वस्त धान्य दुकानदारांच्या आंदोलनाचा कार्यक्रम निश्चित झाला आहे. अन्न नागरी पुरवठा मंत्री यांच्या उपस्थितीत दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राज्यातील संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक करण्यात आली असून या बैठकीत राज्यातील स्वस्त धान्य दुकानदारांच्या मागण्या तसेच मार्जिनमध्ये पन्नास रुपयांचे वाढ करण्याबाबत सकारात्मक चर्चा झाली असून लवकरच त्यांची अंमलबजावणी करण्यात येईल असे सुतोवाच मंत्र्यांकडून करण्यात आले होते. परंतु आजपर्यंत या विषयावर कोणतीही चर्चा किंवा बैठकही झाली नसून सरकारचे धान्य दुकानदारांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष झाले आहे. अखिल महाराष्ट्र स्वस्त धान्य दुकानदार परवानाधारक महासंघ ही All India Federation Shop Dealer Federation नवी दिल्ली या केंद्र सरकार मान्य संघटनेशी सलग महासंघात आंदोलनात्मक पवित्रा घेतला असून येत्या विधानमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात या प्रश्नांवर चर्चा होऊन शासनाचे लक्ष वेधावे म्हणून राज्यभर महासंघाच्या वतीने आंदोलनात्मक कार्यक्रम घोषित करण्यात आला आहे. यावेळी सिरोंचा तालुक्यातील सर्व स्वस्त धान्य दुकान धारक उपस्थित होते. श्याम बेजनवार, star maharashtra news, Gadchiroli.